तर हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आपला स्काय अव्हेन्यू बिल्डिंग मध्ये आपला पहिले वर्ष आहे हे जय साई गोविंदा पथकचे. तर पहिल्याच दिवशी आपण 5 थर ट्राय करतोय. 4 आपण इझिली लावतो, पण आता पहिल्याच दिवशी ट्राय करणार आहे 5 थर. बघू शकता आपला हा टॉपर आहे, सेकंड टॉपर आहे हा. आणि इकडे आता प्रॅक्टिस चालू आहे. आपला काय याला काय बोलतात, अध्यक्ष, आणि हा आपला हात देणार आहे, हात देणारा माणूस आहे. ह्यो 3 पायाने चढतो मित्रांनो.
तिरीतले पोरं, तिरीतले पोरं, तिरीतले पोरं, तिरीतले पोरं.
आतला हे तिरीतले पोर आहेत आपल्या. हा एक आहे, सचिन एक आहे, अजून हा वरती बेक्की उचलतो मनीष.
बेक्कीवाला बेक्की बेक्की.
आपला टॉपर आहे, कसा दिसतोय सांगा. तुझी स्टेप कर रे, तुझी स्टेप कर. वरती कशी स्टेप करणार आहे?
Good on the dish.
हा, पडला नाही पाहिजे, फक्त अशी स्टेप केली पाहिजे. तर आता तुम्हाला दाखवतो मी, काय तुम्हाला दाखवू का? हो का, आमचा मेन शिडी आहे आमची.
बुवा सीडी, बुवा सीडी, बुवा सीडी.
नेते काय एकदम खंबीर माणूस, वाकत नाही अजिबात, किती माणसं चढवा. काय हा. तर आता तुम्हाला दाखवतो हळूहळू आमची प्रॅक्टिस. आता आम्ही हळूहळू ट्राय करतोय सगळं, तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहील. आपला बेस आहे पाटील दादा,
पाटील
संजय दादा. अजून कुठे गेला बेस?
हो तिकडे, तिकडे
तो एक आहे अजून. अरे आपला ह्यो कुठे आहे?
ते तिकडे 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 बेस्ट. साहिल साहिल
साहिल कुठे गेला? <laughs> नाव काय तुझं?
दानिश भाई, हाँ दानिश भाई जिंदा होते तो आज गोविंदा पथक 11 थर लगता.
11 थर लागता ना?
दानिश भाई जिंदा रहते थे ना, किसी का नाम ही नहीं रहता था भाई.
नाही, ते खालचं दाखवते ना. आरामात रे, आरामात, काय नाही. हे लागलं नाही ना? कुठे गेला मनीष? ठीक आहे ना, कुठे जायचंय ना? आपण आता करत राहूया. हा आपला पहिला आयटम फेल गेलाय, तर तुम्हाला दाखवत राहील व्हिडिओ मी. तर मित्रांनो परत एकदा आपण काय करत आहोत.
कशाला चढतोय तो?
मजबूतीसाठी ते प्रॅक्टिस.
तू कितीवर चढणार? 6, 7?
मी 7 5 वर.
5 वर, 6 वर नाही का?
नाही, टॉपर आहे ना दुसरा.
हा, मग 6 वर चढायचंय.
हो, चढा ना.
मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला कडक 4 थर? आता आपण 5 कसे पण लावणारच आहेत.
मोठे चार, मोठे चार लावणार, मोठे चार.
आता मोठे 4 लावणार, नंतर 5 लावणार. आता तुम्ही बघा हे कसे वाटले, फक्त कमेंट मध्ये सांगा तुम्ही.
आता माझं म्हणणं काय ऐकून घ्या 2 मिनिटं. आता लावायचे फुल 5, कडक 5 लावायचे. जागेवाल्याच्या कृपेने आपलं जे काही जिद्द होते, एकदा जर का तुम्ही मला घेतला तर तुमचा लोड काढू शकतो वरती तर. और अभी बोल रहा हूँ, ज्यादा हिलना नहीं है, ज्यादा स्क्वाट नहीं.
तर मित्रांनो, थोडीशी प्लॅनिंग, थोडीशी अंडरस्टँडिंग गरजेची असते, कारण आपण पहिल्याच दिवशी जर एवढे थर लावतोय तर आपल्याला प्लॅनिंग करणं ही गरजेचं असतं. आता प्लॅनिंग आपली झालेली आहे, तर आपण आता 5 थर ट्राय करणार आहोत. आपले वरचे जे मेन आहेत त्यांनी कस काढली पाहिजे. आपण पिरॅमिडची पण प्रॅक्टिस करणार आहे, पण आता बघूया, प्रॅक्टिस चालू आहे, दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, आपण आता 5 ट्राय केलेले पण सक्सेसफुल नाही झाले. आपला थर पडला थोडासा, कोणाला थोडासा म्हणजे सगळाच पडला, पण कोणाला दुखापत झाली नाही जास्त, ते चांगली गोष्ट आहे. हा तर वरून डायरेक्ट आतमध्येच पडतो, ह्याचा काही संबंध नाही लांब लांब पर्यंत.
गाईस देऊन येतो, आता 5 तर लागणार आहे.
आता 5 लावणारच आहे कसे पण, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेलच. तुम्ही बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर काय काय एक्सपिरियन्स होता अन्या, कसं वाटलं?
कडक, आता 5 कडक लागणार.
आता 5 तर कडक लागणारच आहे. आता आपला अजून एक कर्णधार आलाय. <laughs> हा शर्ट घालून आलाय व्हिडिओ काढायला फक्त. अजून एक आपली व्हिडिओग्राफर आहे ऐकत. हा, तर आता आपला 5 तर कसे पण लावूयाच आपण. पहिला ट्राय आपला फेल गेला, पहिलाच दिवस आहे मित्रांनो, काही हरकत नाही, आपण ट्राय करतोय ती मोठी गोष्ट आहे. आणि सगळे पडले पण कोणाला दुखापत झाली नाही, तेही चांगली गोष्ट झाली एक. हा येते दोघं.
अभी 5 थर लगा है, अभी गिर गए सब लोग. दानिश भाई ने साथ नहीं दिया.
भाई,
<laughs>
दानिश भाई जिंदा होते
5 लावल्याशिवाय घरी जाणार नाही उद्या. काम उद्या उद्या कामाला
थांब ना, तो काय बोलतोय? हा बोल.
बोल दिया, दानिश भाई होते तो आज 5 लग जाते.
जायचंय मला.
दानिश भाई ने साथ नहीं दिया आज.
अरे अरे, मला उद्या कामाला जायचंय, तरी पण मी थांबतोय प्रॅक्टिसला.
संडे उद्या, काम काय करतो?
मी सिव्हिलवाला आहे.
मग काम करणार dahihndi भेंडी काय येतो?
चुप ना, माझी आवाज.
सेकंड टॉपर 2 वेळा पाडलंय आमच्या थराला, 2 वेळा यांनी पाडलंय. ह्याचं तोंड बघा तुम्ही.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
व्हिडिओ आला आता.
हा, येऊन दे ना, थोडी पाडले.
समोर स्वतःच्या इंटर उभं राहायचं आहे, ठीक आहे. लगे बाप्पा की गणपती बाप्पा बोल बजरंग जय साई ओम साई.
हा, ये. आवाज नका, आवाज नका, असं शांतता पाहिजे आपण. आराम से, आराम से, आराम से. जा जा. तेव्हा नाही ना, हात नाही. हे नाही, नाही, नाही. थांबा, थांबा. हे जा, जा, हात, जा, जा. चल, शांत राहा. सोम या सुरू दे. शांत राहा, शांत राहा, शांत. अशीच पाहिजे आई. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हात नका नमस्कार. उभा राहा. चल, ये, उभा राहा. जाणार नाही उलटा. वेळ नको, चल जा. ये बस, ये बस, बस, मस्त, चल जा. सोमे, सोमे, सोमे. काका, काका, पाठी उभे राहा. मस्त, ये ये लवकर ये. शांतता, 5 मिनिट शांतता फक्त. चल ये, मस्त. कडक उभे राहा, कडक. चल चल लवकर. शांतता, शांतता. कंट्रोल रे काय सुपर चल. आराम रे, थांब, थांब, मनीष. जा, जा, जा ना. मनीष, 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 धक्का दे आतमध्ये. हे दादा, उतर, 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 उतर. आराम से, आराम से. मनीष, मनीष, आराम से रे मनीष. खडा रे ना. हे उभा राहा, उभा राहा, उभा राहा. अरे उतर, उतर, उतर रे मनीष, तू हिल रहा है यार. उतरो, उतरो, नको घेऊ. हे, ये खाली, खाली. अरे आकाश.
हे थांब, आन्या, आन्या उठ. मनीष, थोडा हवा दे उसको, अकेले रहने दे थोडा. कुछ नहीं होता, कुछ नहीं होता.
आपली जिद्द आहे म्हणून आपण लावतोय, बरोबर आहे. कोण सपोर्ट करो का नको करू, ठीक आहे, आपण लावून उतरवणार. आपल्याला पडायचा हिशोब ठेवू नका. आपण दोन वेळा पडलो, आपली भीती मेली ना आता 100% मेली ना. आता आपण का थांबवतोय? तर आपले पोरं जरा दमले बेस पासून सगळे. बेस जमला, विषय संपला. त्याच्या पुढे मी रिस्क घेऊ शकत नाही किंवा तुम्ही पण घेतला ना तरी पण होऊ शकत नाही ती गोष्ट. आणि ती बेसच नाही तुमच्याकडे. तुम्ही चार कडक लावून उतरवणारी वेगळी गोष्ट आहे, ठीक आहे. पडलोय, काय हरकत नाही. उद्या लावून उतरवणार आपण काही करून. आणि टायमावर सगळे पोरं आले पाहिजे. बेसचा टेन्शन घेऊ नका. ते 100% उद्या येतील आणि उद्या कडक पाच पाहिजे. किती कडक आणि लावून उतरवणार. बाबा की गणपती बाप्पा बोल बजरंग. जय साई, ओम साई.
एक नंबर मित्रांनो, 5 तर लागले नाहीये, पण आपण कडक 4 ची सलामी दिली आहे तुम्हाला. आपण पोर्ट्रेट मध्ये व्हिडिओ दाखवू.
कडक कडक उद्या पाचची येणार, पाचची डायरेक्ट.
उद्या 5 ची सलामी देणारच, काही करून देणारच.
ते पण कडक देणार, कडक.
आवाज कसा वाटला मित्रांनो ते सांगा पहिला.
तर मित्रांनो, आता आपण प्रॅक्टिस बंद केली आजच्या दिवसासाठी. आज सॅटरडे, आपण संडेला कडक 5 लावून उतरवणारच आहे. आज 2 वेळा पडलो, त्यामुळे आपण 4ची एक कडक सलामी दिली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल आमच्या टॉपरनी कडक ऑरा फार्मिंग डान्स केलाय, तर तो तुम्हाला दिसेल. मजा घ्या फक्त आणि व्हिडिओ बघत राहा. उद्या संडेची तुम्हाला 5 थरांची कडक येणार व्हिडिओ. लाईट बंद, लाईट बंद.
चल जा, आराम होऊन जा. थांबा काका, काका, चल लवकर, एवढा वेळ नाही. थांब जा, चल चल जा. शांतता, अशी शांतता पाहिजे प्रॉपर. चल ये. चालू जा, यश. ये. चल, ये. मागे. हा, कडक. चल ये खाली. आला होतो. ए मयूर, मयूर पार घ्या. बस बस ये. उतरा रे, आराम होतो. चल.